आज आहे आमचा डे 2 क्राबीमध्ये. आता आम्ही ब्रेकफास्ट करू हॉटेलवर, मग आमची गाडी येऊन आम्हाला पिकअप करेल आणि त्यानंतर मग आम्ही सगळे लॉंग टेल बोटने आयलंड हॉप करायला जाऊ. आता तर खूप गर्दी झाली आहे, 9 वाजता चालू होणार आहे. इथे आमचं हे डॉकिंग स्टेशन आहे, इथून सगळ्या बोट सुटतात. 9चा टाईम दिला होता, बट आम्ही I think 8:30लाच पोचलेलो. सो आता ॲक्च्युअलमध्ये आम्ही आता बोटवर चाललो आहे.
आता पुरा चहाच्या दुकानात चाललंय.
चहा घ्यायला कोथिंबीर आणायला चालले.
Krabi 4 island tour तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पण बुक करू शकता. आम्ही पण इंडियामधूनच बुक केली होती, सो ज्याचे डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. तशी तर ओपनच बोट दिसते आणि मी पहिल्यांदाच बसते लॉंग टेल बोटमध्ये.
30 minutes we take long tail slowly and not speedboat. Speedboat fast like 10 minutes. We are about 30 minutes from here to the Phra Nang Cave.
पूर्ण आयलंड टूर होईपर्यंत हा आवाज आम्हाला सहन करायचा आहे. 5 ते 6 तासांच्या या टूरसाठी तुम्हाला प्रॉपर प्रिपेअर होऊन जावं लागेल. कम्फर्टेबल क्लोथ्स घाला, रेनकोट कॅरी करा if weather खराब असेल तर.
सो आत्ता आम्ही फ्रा नांग केवला उतरलो. बेसिकली इथे थोडं 5 मिनिटावर केव आहे, बट आज वेदर खूप जास्त खराब आहे आणि पाऊस पण आहे. I don't know clear होईल की नाही.
रॉक क्लाइंबर्ससाठी हा वर्ल्ड क्लास हॉटस्पॉट आहे, जिथे बरेच एक्सपर्ट्स आणि प्रोफेशनल क्लाइंबर्स सुद्धा येतात, कारण वर गेल्यावर तुम्हाला ब्रेथ टेकिंग व्ह्यू मिळतो.
रॉक क्लाइम्बिंग पण करतात.
ही केव अगदी रेले बीचवर आहे आणि जिथे तुम्ही क्राबी टाउन किंवा ao nang beach वरून प्रायव्हेट स्पीड बोट किंवा ग्रुप बोटने सुद्धा येऊ शकता. इथलं जवळचं आकर्षण म्हणजे डायमंड केव, जिथे चमकणारे लाईमस्टोन्स बघायला मिळतात. रॉक क्लाइम्बिंगची आवड असेल तर इथे नक्की भेट द्या. या बीचला तसं म्हणाल तर जास्तच क्राऊड होता आणि पाणी सुद्धा इतकं क्लीन नव्हतं.
हा एक्झॅक्ट स्पॉट आहे.
जितकी जास्त लोक तितकं पाणी खराब.
मासे पण आहे.
रेले व्ह्यू पॉइंट आणि लगूनसाठी हाईक करावा लागेल, जिथून पॅनोरमिक व्ह्यू सुद्धा बघायला मिळतील. फ्रा नांग म्हणजे प्रिन्सेस केव ही एक पवित्र गुंफा मानली जाते, जिथे समुद्री राजकन्येची पूजा करतात. लोक इथे लाकडाचे लिंगम अर्पण करतात गुडलक किंवा फर्टिलिटीसाठी. जसं आपण देवाला मानतो आणि त्यांच्यासमोर एखादी वस्तू ठेवतो, तसंच काहीसं थाय लोक पण करतात.
त्यांनी लिहिलंय या 5 गोष्टी इथे तुम्ही ठेवू नाही शकत. Sex toys, red water, red flower, traditional Thai costume, strange offering.
ज्याप्रमाणे इथे लिहिलंय की ही प्रिन्सेस कोणी देवी नसून एक व्यक्ती आहे, जिचा लिंगम किंवा शंकरावर खूप विश्वास आहे. असो, मला थोडं हे कॉम्प्लिकेटेड वाटलं.
घोरपड आहे आणि ती माणसांना पण नाही घाबरत आहे.
I think almost 1 तास स्पेंड करून आम्ही परत बोटीवर चाललोय. सो जसं पाण्यातून गेलो होतो तसंच पाण्यातून परत आता यावं लागतंय.
आम्ही फ्रा नांग आयलंडवरून निघतोय आणि जातोय टू आयलंडला, जिथे आम्ही ॲक्च्युली स्नॉर्कलिंग करणार आहे.
सकाळी निघताना पाऊस पडत होता आणि आता अजिबात पाऊस नाहीये, मळभ पण गेलंय. सनी वेदर असतं तर व्ह्यूज आणि आयलंड बघायला खूप भारी वाटलं असतं.
समोरचं चिकन आयलंड आहे, त्याच्यानंतर हे आहे मोर आयलंड आणि ते जे समोर दुसरं दिसतंय ते हे टूप आयलंड. सो ही तिन्ही आयलंड तुम्ही जेव्हा लो टाईड असते तेव्हा लिटरली चालून कव्हर करू शकता. बट सध्या आम्ही आता बोट इथे पार्क करणार. हे स्नॉर्कलिंग किट पण घेतलंय, तर इथे आम्ही स्विमिंग आणि स्नॉर्कलिंग दोन्ही करणार आहे.
टूप आयलंडचं पाणी बऱ्यापैकी पारदर्शक होतं आणि स्विमिंग करायला पण तशी मज्जा येत होती. सो आम्ही सगळ्यांनी मनसोक्त एन्जॉय केलं. मीन वाईल बरेच विविध रंगाचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे मासे सुद्धा स्पॉट केले. टूप आयलंडवरून चिकन आयलंडला चालत जाता येतं, पण भरती असल्याने आमच्या गाईडने आम्हाला बोटीने न्यायचं ठरवलं. तिथे आम्ही 3 मीटर डीप पाण्यात स्नॉर्कलिंग करणार आहोत.
आता आम्ही चिकन आयलंडला स्नॉर्कलिंग करणार आहे, पण इथे बीच नाही आहे, so you have to dive.
So Tup आयलंडवरून 5च मिनिटात आम्ही चिकन आयलंडला पोहोचलोय. मुर्डेश्वर कर्नाटकानंतर 4 वर्षांनी मी स्नॉर्कलिंग करणार आहे. खूप जास्त उत्सुकता आहे, बट समहाव थोडीशी एन्झायटी पण वाटते.
Get set go.
हे बुडणार नाही ना ह्याच्याने? तेव्हा हे निघालं.
प्रॉब्लेम तोच आहे.
Guys, ready?
पाणी तर क्रिस्टल क्लिअर दिसतंय, त्याच्यामुळे स्नॉर्कलिंग करायला खूप जास्तच मज्जा येणार आहे. Let's see काय होतंय आता. आधी सर्वात पहिला पाण्यात उतरला आणि आम्ही सगळे एका मागोमाग एक उतरू आता.
आधी त्याचे पाय खाली लागतात. काय झालं याला?
मी उडी मारू.
आप जाओ, हा, आप जाओ.
आपको जाना है, आपको जाना है, रुको.
अरे तू जॅकेट कशाला घातलंय मग?
अरे प्रॉब्लेम असा आहे ना की आपल्याला मासा लागला खांडूला.
हे खरं लागतायत का मिस्टर? हा.
अगं चल ना, 2 मिनिट जाऊन येऊ ना.
हा, मी जाणारच आहे.
स्नॉर्कलिंगचा अनुभव तर अगदी शब्दात न सांगता येण्यासारखा आहे. ते तुम्हाला लिटरली करूनच बघावं लागेल की ॲक्च्युली समुद्राखालचं जग दिसतं कसं. सो आता आम्ही चाललो आहे जेवायला पोडा आयलंडवर, जे आहे आमचं last destination of 4 island trip. दिवसभर पाऊस येऊन जाऊन असल्याने अंग पण ओलं राहिलं होतं. आता इथे पोडा आयलंडवर रिलॅक्स करू. आमच्याकडे ऑलमोस्ट 2 तास आहेत. जेवल्यानंतर बघू पाण्यात जायचं की नाही, कारण थोडी हवा पण वाढली आणि थंडी पण वाजते.
जर 4 आयलंड टूर घेतली तर तुम्हाला लंच हे लोक प्रोव्हाइड करतात. ते तिथूनच लंच ॲक्च्युली बोर्ड करतात आणि मग तुम्हाला या आयलंडवर ते देतात.
सो आम्हाला हे जेवण दिलं होतं, त्याच्यामध्ये बेसिकली येलो थाय करी आहे. सो एक चिकनचा बेस आहे आणि एक ते स्टर फ्राय व्हेजिटेबल्स आहे आणि हा एक व्हेजिटेबल्सचा बेस आहे. करी दोघांची पण सेम आहे.
ग्रुप 4 आयलंड टूरमध्ये कम्प्लिटली थाय फूडच सर्व केलं जातं. गरम जेवण एक्सपेक्ट नका करू, ज्यामुळे जसं आहे तसं थंडच खावं लागेल. समुद्राला भरती आल्यामुळे लाटांचा वेग पण खूप वाढला आहे, त्यामुळे आम्ही काय परत पाण्यात नाही जात आहोत आणि अंग पण सुकलंय, त्याच्यामुळे भिजण्याची इच्छा पण नाहीये. परतीचा प्रवास चालू झालाय आणि आमच्या गाईडने मस्त फळांचे ताट समोर ठेवलंय. थायलंडचे फ्रुट्स म्हणजे अगदी नेक्स्ट लेवल आहेत. दिवसभर पाण्यात मज्जा करून सगळे दमले आहेत. सो हॉटेलवर जाऊ, आंघोळ करू आणि पुढचा प्लॅन बघू काय ठरतोय ते. फायनली हॉटेलवर थोडा आराम करून आम्ही ao nang बीचला पुन्हा आलोय. आज इथेच एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जेवू. अपूर्वला बरं नसल्याने आम्ही इंडियन रेस्टॉरंटला आलो खरं आणि सगळ्यांनी इथे मंचाव सूप ऑर्डर केलं, पण याची चव मंचाव सूप सारखी नक्कीच नव्हती. मसाला पापड पण अगदी वर्स्ट होता. म्हणजे इकडचं इंडियन रेस्टॉरंटमध्ये I don't know त्यांना इंडियन प्रिपरेशन येतं की नाही, मला तर लिटरली डाऊट वाटत होता. पुढे तुम्हाला कळेलच हे रेस्टॉरंट कुठचं आहे.
आम्ही ह्यावाल्या रेस्टॉरंटमध्ये जेवलो, रसोई. इतका टुक्कार होता ना, खूप जास्तच प्राईस होती आणि जेवण पण एवढं खास नव्हतं. आता आम्ही प्रॉपर थाय रेस्टॉरंटमध्ये आलोय आणि ह्यांनी हे पॅड थाई टोफू घेतलंय, पॅड थाई प्रॉन्स आणि हे पॅड थाई टोफू.
हे थाय रेस्टॉरंट त्या इंडियन रेस्टॉरंटपेक्षा 100 पटीने चांगलं होतं. प्राईस, फूड, सर्व्हिस, वाईब सगळं काही खरंच चांगलं होतं. बऱ्याचशा गोष्टी इथे खूप सुंदर होत्या ज्या तुम्ही सुविनियर्स म्हणून देऊ शकता आणि बॅग्सचं कलेक्शन तर इतकं छान होतं की मला वाटत होतं मी या सगळ्या बॅग्स घेऊ. एखादा असा ओपन बार शोधा, कॉकटेल किंवा मॉकटेल ऑर्डर करा, फ्रेंड्स बरोबर चिल मारा and that's what life is. Souvenir किंवा गिफ्टिंगसाठी हा ऑप्शन पण बेस्ट आहे. सो कॅब बुक केली आहे, it's time to go home. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर पण शेअर करा. Thank you, bye bye.